नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. भाजपा जिल्हा सचिव यांची पत्रकार परिषद आणि स्थानिक नेतृत्वावर प्रश्नचिन्ह. विटा शहर आणि खानापूर तालुका भाजप पक्षाच्या वतीने सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत बहुजन सम्राट आमदार गोपीचंद पडळकर यांचा सन्मान व सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. याकरिता आज सकाळी भाजपाचे जिल्हा सचिव पंकज डबडे यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी पत्रकारांच्या समोर इतकी वर्षे पदांवर राहून देखील या ज्येष्ठ नेत्यांनी पक्षवाढीसाठी काहीही केले नसल्याचे बोलून दाखवत प्रश्नचिन्ह उपस्थित केले. परंतु आता आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली मी आणि माझे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून विटा शहर आणि तालुक्यात भाजप तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी जीवाचे रान करणार आहे. पक्षाची ताकद ज्या पद्धतीने वाढायला पाहिजे होती त्या पद्धतीने न वाढता दोन चार व्यक्तींच्या नावावरच पक्ष फिरत राहिला. त्यामुळे तालुक्यात व शहरात पक्षाचे मोठे नुकसान झाले आहे. कायमच इथे भाजपच्या नावावर राजकारण करणाऱ्यांनी आपल्या सोयीचे राजकारण केले. कधी या पक्षाबरोबर तर कधी या नेत्याबरोबर राहत त्यांनी काम केले. त्याचबरोबर जुन्या आणि भाजप पक्षाशी एकनिष्ठ असणाऱ्यांना मात्र कात्रजचा घाट दाखवला. पण आम्ही त्यांच्या या चुका सुधारून त्या सर्व जुन्या व एकनिष्ठ असणाऱ्यांना पुन्हा एकदा मानसन्मान देऊन त्यांचे मनोबल वाढवणार आहोत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीत भाजप ताकदीने उतरणार आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून आम्ही शहर आणि ग्रामीण भागात पक्ष संघटना बळकट करीत आहोत. तसेच भाजप सदस्य नोंदणी आम्ही मोठ्या प्रमाणात केली असून शहर व ग्रामीण भागात जवळपास पन्नास हजाराहून अधिक सदस्य पक्षाशी जोडले आहेत. भाजपमध्ये प्रत्येक सदस्य आणि जुन्या आणि नव्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली पक्षाची ताकद दाखवणार असल्याचे त्यांनी या पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी पत्रकारांशी बोलताना भाजपा जिल्हा सचिव पंकज डबडे.
विटा शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम चांगल्या पद्धतीने चालू आहे. आम्ही दोन महिने झालं ऑनलाईन पद्धतीनं सभासद नोंदीचं काम करत आहे. मी माझे सर्व पदाधिकारी आमच्या टीमनं साडेसहा हजार सभासद ऑनलाईन नोंद केलेली आहे. पडळकर साहेबांचं जतला विधानसभेत गेल्यामुळं इथं जी पोकळी तयार झाली होती, आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही आमच्या ताकदीनं काम करत आहे. आम्ही आमच्या सर्व टीमबरोबर की आमच्या शहरात आमचं काम चालू आहे. आम्हाला काम करताना सांगलीतील काही लोक आम्हाला काम व्यवस्थित करून देत नाही, तिथं त्यांचं भारतीय जनता पार्टी वाढवून देत नाही, इथल्या दुसऱ्या टीमला सहकार्य करतात, आम्हाला मदत करत नाहीत ते. प्रत्येक गोष्टीत आम्हाला त्रास द्यायचं काम त्यांचं काम चालू आहे. तरीसुद्धा आम्ही साडेसहा हजार सभासद ऑनलाईन नोंद केली आहे. दोन गट भाजपमध्ये आहेच, कारण सांगलीतली एक दोन मंडळी अशी आहे की इथे ते भाजप वाढवून देत नाहीत. इथल्या स्थानिक लोकांच्या बरोबर त्यांना भाजप वाढवून द्यायचं नाही, त्यांच्यावर राहिलं पाहिजे, इथे चालू आहे असं. जे सांगलीत लोक इंटरफेअर करतात त्यांची आता पद्धत त्यांची त्यांचा त्यांचा तक्रार आम्ही वर केलेली आहे. त्यांचं इथून पुढे त्यांचं काय चालणार नाही असं आम्हाला आमदार पडळकर साहेबांनी सांगितलेलं आहे. भाजप पक्ष वाढवणे, भाजप पक्षाबरोबर राहणे, जो दुसरा गट इथं जो दुसऱ्या शिवसेनेबरोबर काम करतोय त्यांच्या विरोधात आपली भाजपची ताकद वाढवून भाजपबरोबर राहणे, पक्षाचं काम करणे, पक्षाचं पक्षाचे लोक पक्ष ताकद लोकांची कामं झाली पाहिजेत, हा आमचा इथून पुढे ध्येय आहे.
आतापर्यंत तालुक्यामध्ये भाजप न वाढीचं कारण तुम्ही काय सांगाल?
जुने जे स्थानिक लोक आहेत विट्यातील शहरातील, त्यांनी भाजप वाढून दिलं नाही. त्यांनी कधी सेटलमेंट राजकारण केलं, कधी पाटली पार्टीबरोबर कधी बार पार्टीबरोबर राहिल्यामुळं भाजप इथं वाढलं नाही.
भाजप तुम्ही सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अजून कोणकोणती माध्यमं वापरणार आहात?
आता जे भाजपची वरून जे सर्व येतील, जे त्यांचे जे येतील कार्यक्रम, आम्ही सर्व लोकांना भेटतो. आम्ही परवा आता आमच्या ह्या आजच्या ह्या कार्यक्रमाला आम्ही जुने जे अर्जी लोक आहेत वयस्कर, त्या सर्वांची भेटीगाठी घेतलेत, त्या सर्वांना आम्ही कार्यक्रमाला बोलवलंय. कारण त्यांना आत्तापर्यंत त्यांना कधी लोकांना त्यांनी एवढं भाजप नसताना त्यांनी विट्यात भाजप रुजवलं, तालुक्यात त्यांनी काम केलं, त्यांना भाजपच्या लोकांना त्यांची विसर पडल्या जुन्या लोकांना, त्या आम्ही त्यांना उद्या कार्यक्रमाला सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे. लढा आमचं लढणारच आहे आम्ही. आता आमचं लढायचं आमचं काम नियोजन चालूच आहे. आता ज्या ठिकाणी चांगले उमेदवार आहे त्या त्या ठिकाणी आम्ही लढणारच आहे. भले पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, विटा शहर नगरपालिका असो, जिथे उमेदवार चांगला आहे त्या त्या वेळेत ठरवून आम्ही लढणारच आहे. आम्ही चार पाच आमचे उमेदवार चांगले आहेत. आता आमचं आमचं काम चालू आहे. आम्ही एकत्रित सगळं बसून विचार करून पडळ साहेब माध्यमातून आम्ही लढणार आहे.
इतक्या वर्षामध्ये भाजपच्या काही शाखा निर्माण नाही झाल्या किंवा भाजप पक्ष नाही वाढलाय, तर तुम्ही तो वाढवण्यासाठी काही असं वेगळे हे करणार आहात का नियोजन त्याचे काही किंवा काय केले का त्याच्या प्रकारे?
नाही, आता आम्ही गावची शाखा काढणारच आहे आम्ही, कारण आम्हाला वरून आम्हाला ह्या गावची शाखा काढली पाहिजे. दोन हजार एकोणतीस सालच्या नियोजन लोकसभेसाठी पक्षांना आम्हाला आत्तापासून आम्हाला कामाला लावलं आहे. आत्ता प्रत्येक गावात बूथ यंत्रणा, बूथ याद्या सगळ्या पूर्ण करायचं काम चालू आहे.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.